आयपीएलच्या या सीझनमध्ये मुंबई इंडियन्सला पहिल्या सलग तीन सामन्यांमध्ये हार पत्करावी लागली. त्यानंतर मुंबई इंडियन्सचा कॅप्टन hardik pandya प्रचंड ट्रोल होत होता. मुंबई इंडियन्सने आपलं खातं नंतर उघडलं, त्यामुळे तेव्हा तरी त्याचं ट्रोलिंग थांबेल, त्याच्या अडचणी कमी होतील असं वाटायला लागलं होतं. पण आता तो पुन्हा एकदा चर्चेत येतोय. यावेळी आपल्या सावत्र भावामुळे hardik pandya अडचणीत आलाय. पंड्याचा सावत्र भाऊ vaibhav पंड्याला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. वैभववर हार्दिक आणि कुणाल सोबत म्हणजे hardik pandya आणि krunal pandya या दोन भावांसोबत व्यवसाय भागीदारीत चार पॉईंट तीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार vaibhav पंड्यावर भागीदारी फर्मकडून चार पॉईंट तीस कोटी रुपयाची उधळपट्टी केल्याचा आरोप आहे. त्यामुळे hardik pandya, krunal pandya या दोघांचंही मोठं आर्थिक नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. या कथित गैरव्यवहारामध्ये निधीचा गैरवापर आणि भागीदारीच्या अटींचं उल्लंघन केल्याचा आरोप वैभववरती ठेवण्यात आलाय. अहवालानुसार तीन वर्षांपूर्वी तीन व्यक्तींनी संयुक्तपणे विशिष्ट अटींसह पॉलिमर व्यवसाय सुरू केला होता. पंड्या बंधूंनी म्हणजे hardik pandya आणि krunal pandya यांनी चाळीस टक्के भांडवलाची गुंतवणूक करायची ठरलं होतं. वैभवने वीस टक्के गुंतवणूक करून दैनंदिन कामकाजाचं व्यवस्थापन करायचं असं त्यांच्यात ठरलं होतं, असा त्यांचा करार झाला होता. या शेअर्सनुसार व्यवसायातला नफा वाटला जाणार होता, पण वैभवने आपल्या सावत्र भावांना न सांगता या व्यवसायात दुसरी फर्म स्थापन करून भागीदारी कराराचा भंग केल्याचा त्याच्यावर आरोप करण्यात आलाय. वैभवच्या या वागण्यामुळे त्याला जो वीस टक्के फायदा होणार होता तो तेहतीस पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत वाढला आणि उलट hardik pandya आणि krunal पंड्याला मात्र मोठा फटका बसलाय. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं यावरती कारवाई केलेली आहे. vaibhav पंड्याला फसवणुकीचा आरोप ठेवून अटक केलेली आहे आणि अ, पंड्या बंधूंकडून मात्र या संदर्भात कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट आलेलं नाहीये. अ, ते I P एलमध्ये बिझी आहेत, त्यामुळे हे स्टेटमेंट हार्दिक पंड्याकडून आलेलं नाही असं सांगितलं जात आहे. पण जेव्हा या संदर्भात अधिकृतरित्या पंड्या बंधूंकडून काही स्टेटमेंट दिलं जाईल, अर्थात त्या संदर्भातली माहिती आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत पोहोचवा, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.